नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि पवनदादा साळवे यांच्या नावावर खासगाव बुलढाण्यावरून शेतकरी बांधव आले होते. तर यांनी टॉपच्या गाई खरेदी केलेल्या आहेत, ते आपण चार गाई खरेदी केलेल्या आहेत. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता आपण आता गाई लोड वगैरे करतात गाडीमध्ये. व्यवहार एक नंबर झालेला आहे. शेतकरी बांधवांना व्यवहार आवडलेला आहे. बाजारामध्ये त्यांना ज्या गायी आवडल्या त्या गायी त्यांना खरेदी करून दिलेल्या आहेत. आधी त्यांनी बाजार फिरले, त्यांना बाजार दाखवला, बाजारामध्ये किमती, त्या ठिकाणी कसा व्यवहार होतो संपूर्ण आपण चॅनलच्या माध्यमातून त्यांना आधी आपण दाखवलो. आणि या ठिकाणी आपले सुनील दादा भाऊ आणि आपले पवन दादा यांनी व्यवहार एक नंबर करून दिलेला आहे. कारण मित्रांनो, बाजारामध्ये मी स्वतः त्यांच्यासोबत फिरलो आहे. आपले भाऊसाहेब दादा यांचं मार्केटमध्ये खूप नाव आहे, कारण व्यवहार चांगला आहे म्हणून नाव आहे मित्रांनो. कारण बरेच शेतकरी बांधव ज्यांनी गाई खरेदी केलेल्या आहेत आधी पण त्यांनी कमीत कमी एका शेतकऱ्याने त्यांच्याकडून चाळीस ते पन्नास गाई अशा पण खरेदी केलेल्या आहेत. असे पण शेतकरी बांधव आहेत, शंभर शंभर गाई त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. तर व्यवहार चांगला राहिला ना मित्रांनो, तर शेतकरी बांधव शंभर टक्का त्या माणसाकडे खरेदी करतात. तर आता चार गाई खरेदी केलेल्या आहेत. शेतकरी बांधवांना व्यवस्थित लोड करून दिल्या. जोपर्यंत गाडीमध्ये गाई जात नाही तोपर्यंत सोबत राहतात, पावती बनवून देतात. शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येत नाही. पाहू शकता आता चार चार गाई चाललेले आहेत. खासगाव बुलढाण्याचे शेतकरी बांधव होते. आता बाजार कसा भरलेला आहे ते तुम्हाला आपल्या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून दाखवतो आपण. तर बाजारामध्ये भरपूर गाई आलेले आहेत शेतकरी बांधवांनो, आणि आज पावसाचं प्रमाण कमी होतं, कोरडं होतं, आज काही टेन्शन नाही. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर मंगळवार आणि बुधवार लोणी मार्केटमधून गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही पवनदादा साळवे यांच्याशी संपर्क साधा. आडे दिवस जर यायचं असेल तुम्हाला, समजा मंगळवार किंवा बुधवार येता आलं नाही काही कामानिमित्त, तुम्ही आडे दिवस पण आली तर तुम्हाला खात्रीशीर एकदम निवांत गोट्यामध्ये गाई खरेदी करून देणार आहेत. गोट्यामध्ये पण मित्रांनो वीस ते पंचवीस गाई असतात. त्यांच्या गोट्यामध्ये तुम्हाला गाई पसंत नाही आल्या तर ते तुम्हाला त्यांचे ओळखीचे गोट्यामध्ये पण घेऊन जातील. म्हणजे शेतकरी बांधव आपल्याकडे आला तो नाराज होणार नाही, अशी या ठिकाणी व्यवहार करून देतात. गाभण गाईची अंगाची साड्याची बोली असते शेतकरी बांधवांनो. तर मला बरेच जण कमेंट करतात की तुम्ही मला किमती सांगत नाही. शेतकरी बांधवांनो, भरपूर गाई असतात, किमती तुम्हाला सांगतो मी साठ हजारापासून तर नव्वद हजार, पंच्याण्णव हजार किंवा लाखाच्या वरती सुद्धा गाई असतात. जशी गाय तशी किंमत, वीस पंचवीस तीस, दोन दात चार दात सहा दात, पहिल्या जापेला दुसऱ्या जापेला, अशा गाई योग्य दरामध्ये आपले पवन दादा आणि सुनील दादा आणि भाऊसाहेब दादा आपल्याला खरेदी करून देतात. कारण मित्रांनो, मी स्वतः त्यांच्यासोबत बाजारात फिरतो, त्यांचं नाव, त्यांची ओळख आणि त्यांची इमानदारी मला खूप आवडली. आणि मी स्वतः बाजारामध्ये त्यांच्यासोबत कमीत कमी दोन तीन वर्षापासून यांच्यासोबत मी आता काम करतोय. यांचं खरंच काम एक नंबर आहे. आणि शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की यांच्याकडे नक्की काही खरेदी करा. चांगला व्यवहार आहे, लाईव्ह व्यवहार आहे मित्रांनो. तुम्हाला पाहू शकता आपण या ठिकाणी सोबत ते फिरतात. असं नाही मित्रांनो, गाई तुम्हाला जर आवडली आणि त्यांना जर आवडली नाही, तुम्हाला आवडली पण त्यांना माहिती असो की या गाईमध्ये काहीतरी आता फॉल्ट आहे, तर ते तुम्हाला सांगून देतील की ही गाय खरेदी करू नका.
स्पष्ट बोलून देतात ते. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही घेऊ शकतात, पण नंतर मग काही आपण बोली करू शकत नाही. पण त्यांचा व्यवहार म्हणजे लई जुना व्यवहार आहे, च- कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षापासून त्यांना गायबद्दल माहिती, गाय कशी आहे, काय आहे, ते आपल्याला पहिले सांगून देतात की ही गाय तुम्ही खरेदी करा, नाही तर नाही खरेदी करा. तर मित्रांनो, खात्रीशीर गाय खरेदी करायची असेल तर पवनदादा साळवेंची एकदा नक्की संपर्क साधा. व्यवहार चांगला आहे आणि बाजार कसा भरलेला आहे तो तुम्ही पहा. पुढच्या बाजारपासून मी कंटिन्यू बाजारामध्ये मी स्वतः येणारे व्हिडिओ बनवणार आहे, कारण मी जे लाईव्ह व्हिडिओ बनवतो त्यामध्ये मी प्रत्येक गायची किंमत विचारतो मित्रांनो, सोबत बाजारात त्यांच्यासोबत लाईव्ह व्यवहार पण बनवतो. तर पहा तुम्ही बाजार कसा भरलेला आहे. कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.
यांचं म्हणणं आलं पंच्याहत्तर म्हणलं, दोन कमी ऐंशी मला मागितलं
हा ते तुला तर ते पंच्याण्णव नव्वद सांगू.
शिपेची काढू का?
मी काय म्हणतो नाही मग नाही द्यायचं.
काढू का शिपेची? आता समजा या बैठकीला हाय तुला मान आता.
मग त्याच्या संग सौदा कर, मग मला बोल नका फार कसं मी तुमच्या हात घालतो. हा मग मी काय म्हणतो, वजनाचा सौदा आहे तर हा दादाचं काम आहे, कधी बोल मी काय म्हणतो,
नाही.
ए दे रे दे.
लई यार मत पोरे, आपण आज तुझ्या मोह घातलो, मी तुझ्या मोह हात घालतो.
ऐकून घे, संपला तर हा म्हणलाय का विषय सोडून दे.
आपण अपमान नको.
ऐक ना, ऐक ना, पंच्याहत्तर
हा हा
हा बोल रे.
ऐक रे भाऊ दादा, आपली बोली काय?
झाडाची आणि अंगाची आणि अंगपडी मस्टडीचे जबाबदार नाहीये बर का.
सडमुक्क
मस्टडीजला नाही, सडमुक्क अंगपडी.
सड बंद निघला माझी गाय रिटर्न, अंग पडलात माझी गाय रिटर्न.
ओके बांध रे.
मला माहित आहे काय करून या काय नेलेले
काय कुठं बांधली?
मी हो अण्णा तुमच्या बाबतीत नाही हो.
इकडे वाडा शेट. घुमा. ए पोऱ्या वड रे पुढं. ए इकडे घे पुढं. नाही हो. का हो शेट?
क्वालिटी दिसते का भाकऱ्या याच्यात? हम्म
फ्लेश कोण वाला फ्लेश आहे की?
फ्लेश नाही नाही.
माल तुमचा आहे दादा, तुम्हाला केवढ्याला मागा तुमचं मन म्हणून तसा. नाही नाही, काय घेते तुम्ही?
ही कालवड माली जोडा.
वरचं काम आहे, आतलं काम नाही वासराला. ए आतून वासरू नये.